राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं होतं आणि या वक्तव्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले जो राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडेल त्याला एक लाख रुपयांचं माझ्याकडनं बक्षीस दिलं जाईल अशी थेट घोषणा बच्चू कडू यांनी केली आहे मला जर विखे पाटलांची गाडी दिसली तर मी स्वतः त्यांची गाडी फोडणार असा इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिला पद्धतीने बोलत असेल नाव राधाकृष्ण हा करून त्या पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शे लागले का फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं तारीख देतं आणि हे वाचाडविली मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव उठायचो तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे माना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस माल आहे मी तर फोडणारच भेटला तर पण हे नालाय की थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केली आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं तुम्ही कापूस आयात केला धानाले भावने कापसाले भावने कापसा तुरीले भावने केळा केळीले भावने संत्राले भावने संत्रा बा काय असतं काय हा हाल आहे तर मुख्यमंत्री आमच्या ढोंगणाखाली पाहिजे जवळ राहतं आणि रोज संत्राचे बगीचे तुटतंय एक साधी व्हिजिट एखादा शब्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला मग तुम्हीच इकडे नालाय की करायच्या ना, करा ना तुम्हीच खिपलं काढायचे आम्ही सहन करणार नाही आम्ही तर दो शेतकऱ्यांना के सहन केला नाही पाहिजे सडेत तोळ उत्तर द्या काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ